भंडारा शहरालगतच्या दौडीपार पालगाव येथील प्लास्टिक कारखान्याला भीषण आग लागली ही घटना मंगळवारी पहाटे पाच वाजता उघडकीस आली तब्बल चार तासापासून अग्निशामक दलाच्या पाच बंबांनी आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न केले परंतु या आगीत लाखो रुपयांचे प्लास्टिक भस्मसात झाले भंडारा ते पवनी मार्गावर दौडीपार पालगाव शिवारात उमा प्लास्टिक कंपनी आहे मंगळवारी पहाटे पाच वाजताच्या सुमारास कारखान्यात आग लागली आग इतकी भीषण होती की आगीच्या दोन किमी अंतरावरून दिसत होत्या आगीमुळे सर्वत्र धूर पसरला असून कारखान्यातील खाक झाले भंडारा नगर परिषदेच्या अग्निशामक दलासह तुमसर साकोली येथील अग्निशामक दलाला पाचारण केले होते परंतु भंडारा आयुध निर्माणी व वरठी येथील सनफ्लॅग कंपनीचे बंब आग विजविण्यासाठी आले होते आगीचे कारण स्पष्ट झाले आले नसून शॉर्ट सर्किटने आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे प्रवीण भोंदे विदर्भ न्यूज भंडारा